आपण पाहतात BN news Badlapur nama, सर्वसामान्य नागरिकांचे हक्काचे व्यासपीठ.
समाजात वाढत जाणारी गुन्हेगारी, सतत मुलींच्या विरोधात वाढणाऱ्या अनैतिक घटना लक्षात घेत बदलापूर शहरात गार्गी सोशल अकॅडमीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून मुलींना लाठीकाठीचे प्रशिक्षण दिले जाते. यंदा लाठीकाठीसोबतच दांडपट्टा, तलवारबाजी, भाला युद्ध या शिवकालीन युद्धकलांचे प्रशिक्षण देण्यासाठी कोल्हापूर येथील हिंद प्रतिष्ठान आखाडाचे युद्धकला पारंगत प्रशिक्षक प्रशांत घाटके, प्रथमेश पाटील, शिवानी वरपे, शाहीन शेख व तनिष्का जाधव यांनी गार्गी सोशल अकॅडमीमध्ये उपस्थिती लावली होती. 2 दिवस चालणाऱ्या शिबिरांमध्ये 40 मुला मुलींनी सहभाग घेतला होता. अगदी 5 वर्षांपासून ते 12 वर्ष वयोगटातील मुलांनी या शिवकालीन युद्धकलांचे प्रशिक्षण घेत आपल्या कलेचे प्रात्यक्षिक देखील या ठिकाणी सादर केले. यावेळी गार्गी सोशल अकॅडमीचे संचालक संतोष चव्हाण, मीना चव्हाण यांच्याचबरोबर या अकॅडमीच्या 2 हरहुन्नरी युद्धकला पारंगत छोट्या शिक्षिका गार्गी चव्हाण व आस्था चव्हाण यांनी देखील या 2 दिवसीय शिबिराचं सुंदर आयोजन केलं होतं. या शिबिराला मुलांसहित पालकांनी देखील उपस्थिती लावत या उपक्रमाचं कौतुक केलंय.
नमस्कार, माझं नाव गार्गी संतोष चव्हाण. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर गार्गी सोशल अकॅडमीतर्फे 23 डिसेंबर व 24 डिसेंबर 2023 ह्या रोजी प्रात्यक्षिक शिबिर आयोजन केलं होतं, तलवार, दानपट्टा, भाला आणि काठीचं, लाठीकाठीचं. तर त्यासाठी कोल्हापूरवरून अवधूत घाटके सर आले होते आणि त्यांचे सहकार्य टीमसुद्धा आली होती. त्यांनी आपल्याला तलवार, दानपट्टा आणि भाला ह्याचे प्रशिक्षण दिले.
किती मुलं सहभागी झाले होते आणि कशा प्रकारचा प्रतिसाद होता आणि कोणकोणती प्रात्यक्षिकं सादर केली?
ह्या शिबिरामध्ये 30 मुलं सहभागी झाले होते आणि ह्या शिबिरामध्ये दानपट्टा, तलवार आणि भाला ह्याचे प्रात्यक्षिकं दाखवले गेले.
नमस्कार, मी देवयानी तळेकर, गाडगे सोशल अकॅडमी कडून हे जे शिकायला भेटतं आहे ते खूप छान आहे आमच्यासाठी आणि जे शिकवत आहेत त्याच्यामध्ये खूप नवीन नवीन प्रकार आहेत. या प्रकारे आम्ही खूप पुढे पण जातो आहे, आमचं सुरक्षित सेल्फ डिफेन्स पण होतो आहे आणि आम्हाला आवडतं पण आहे. Thank you.
जय जिजाऊ, जय शंभूराजे. मी स्नेहदीप कांबळे. गार्गी सोशल अकॅडमीतर्फे हे जे शिबिर झालं त्याच्यात खूप मजा आली. प्रत्येक वेळेस काय काय नवीन शिकायला मिळालं. परत लाठीचं, तलवारीचं, खास करून आमचं तलवारीचं जास्त प्रशिक्षण झालं. त्याच्यात आम्हाला सरांनी वेगवेगळ्या फेका आणि त्याचे मुजरे शिकवलेले, तर खूप मजा आली. धन्यवाद.
माझं नाव अनघा राहुल गंद्रे. माझी मुलगी इथे गार्गी सोशल अकॅडमीमध्ये लाठीकाठीचं प्रशिक्षण घेते. आताच्या ह्यामध्ये मुलींनी लाठीकाठीचं प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. आणि 2 दिवस त्यांचं शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये कोल्हापूरवरून सर आले होते. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मुलांना शिकवलं किंवा 2 दिवसातसुद्धा मुलं खूप छान प्रकारे त्यांनी केलं आणि आज त्यांनी सरांनी त्यांची परीक्षाही घेतली, त्यातही सगळ्यांनी खूप छान केलं. मी सगळ्यांचं अभिनंदन करते. सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि छान केलं.
मोहिनी जाधव, बदलापूर. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.